Sangli Sphurti Chowk येथे राहणाऱ्या एका कुटुंबाने घर तारण कर्ज घेऊन त्याची परतफेड न केल्याने स्मॉल फायनान्स बँकेने न्यायालयाच्या आदेशानुसार सदरचे घर सील केले होते. मात्र बेकायदेशीर सील केलेल्या मालमत्तेचा ताबा घेऊन कुलूप तोडून बेकायदेशीर ताबा घेतल्याची फिर्याद इक्विटास स्मॉल फायनान्स बँकेचे मॅनेजर विनायक मल्लप्पा गौराजे यांनी विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित रोहन विजय चंदनशिवे वय वर्ष चोवीस, विजय भगवान चंदनशिवे, प्रीती शंकर चोरमुले आणि विजय चंदनशिवे यांची पत्नी आणि मुलगा नाव माहीत नाही अशा पाच जणांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, फिर्यादी विनायक गौराजे हे शहरातील इक्विटस स्मॉल फायनान्स बँकेत काम करतात. संशयित पाच जणांनी धामणी रोडवर असलेल्या वर्धन विश्व अपार्टमेंटमधील फ्लॅटवर फायनान्स बँकेतून घर तारण कर्ज घेतले. सदरच्या कर्जाची संशयितांनी परतफेड न केल्याने बँकेने कर्ज अर्ज दाखल केला होता. न्यायालयाने कमिशनर यांच्यामार्फत सदरची मिळकत कायदेशीररित्या जप्त करून सील केली. मात्र सदरच्या सीलबंद असलेल्या मिळकतीत बेकायदेशीर घुसून बँकेचे सीलबंद कुलूप तोडून घरात प्रवेश केला. सदरची बाब दिनांक सहा डिसेंबर रोजी विनायक गौराजे यांच्या निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित पाच जणांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.